नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर ANIL PATIL, Shirpur. आमच्याकडे महिला रुग्ण जे येतात विशेष करून त्यांच्यामध्ये कंबर दुखणे, गुडघे दुखणे, पोटऱ्या दुखणं, मूड स्विंग होणं, कधी क्षणात थंड वाटणं किंवा क्षणात गरम होणं, पोस्ट मेनोपॉजल मूड स्विंग अशा पद्धतीची लक्षणं असलेल्या जास्त महिला येतात. यांच्या चिकित्सा विचार करताना असं लक्षात येतं की गर्भाशयाला इजा पोचल्याने किंवा गर्भाशयाची व्यवस्थित काळजी न घेतल्यामुळे या स्त्रियांमध्ये ही लक्षणं बघायला मिळतात. तर ही लक्षणं कशी बघायला मिळतात, याचा आयुर्वेदात कसा विचार करतात, हे आज आपण बघणार आहोत. आपणा सर्वांना माहिती की शुक्रम तु सौम्यम आर्तवम आग्नेयम, म्हणजे पुरुषांचे शरीर हे शुक्र धातूपासून जे शीतगुणाचं आहे त्यापासून बनलेलं आहे. म्हणजे पुरुषांचे शरीर नॅचरली थंड गुणाचे आहे. तर आर्तवम आग्नेयम, स्त्री शरीर हे आर्तवापासून बनलेलं आहे, जे आग्नेय प्रधान आहे, जे तेज महाभूत प्रधान आहे. त्यामुळे स्त्रियांच्या शरीरात नॅचरली उष्णता असते. या उष्णतेपासून स्त्रियांच्या शरीराचं रक्षण व्हावं यासाठी स्त्रियांमध्ये स्तन आणि गर्भाशय हे भिन्न अवयव पुरुषांपेक्षा दिलेले आहेत. आणि या पृथ्वी आप महाभूत प्रधान मृदू मांसल अशा गर्भाशयाची जर छेडछाड केली तर आपल्या शरीरात तेज महाभूत वाढतं आणि त्यामुळे मग हाडांशी संबंधित आजार आपणाला बघायला मिळतात. आता गर्भाशयाची काळजी आपण कसे घेत नाही, तर रजप्रवृत्ती म्हणजे मासिक पाळी चालू असताना आपण एखाद्या अवयवातनं जर रक्तस्राव होत असेल तर आपण त्या अवयवाला आराम देतो. तर ज्यावेळेस पिरियड्स चालू असतात त्यावेळेस आपण आपल्या शरीराला आराम दिला पाहिजे. त्यानंतर गर्भपात करणे किंवा गर्भपातासाठी ॲबॉर्शनसाठी वेगवेगळ्या औषधं घेणे, DNC म्हणजे क्युरेटिंग करणं किंवा अतिरिक्त रक्तस्राव होत असेल किंवा गर्भाशयामध्ये फायब्रॉइड म्हणजे गाठ असेल तर डॉक्टर लोक आपल्याला हिस्टेरेक्टॉमी म्हणजे गर्भाशय काढून टाका अशा पद्धतीचा सल्ला देतात आणि स्त्रिया लगेच तयार होतात. तर ॲक्च्युली तुमच्या शरीरात अतिरिक्त रक्तस्राव होतोय म्हणजे तुमच्या शरीरात तेज महाभूत वाढलेलं आहे, उष्णता वाढलेली, त्यामुळे अतिरिक्त रक्तस्राव होतोय. तर हा तेज महाभूत जर वाढलेला असेल तर ते शीतगुणाची औषधं किंवा जी पृथ्वी आप महाभूत प्रधान थंड गुणाची जी औषधं आहेत अशी जर औषधं घेतली तर आपला अतिरिक्त रक्तस्राव थांबतो. याऐवजी जर गर्भाशयच जर आपण काढून टाकलं म्हणजे पृथ्वीच जर आपल्या शरीरातली काढून टाकली तर आणखी तेज आणि वायू महाभूत वाढतो आणि तेज व वायू महाभूत वाढल्यामुळे आणखी ऑस्टिओपोरोसिस म्हणजे हाडांची झीज होते आणि हाडांची झीज झाल्यामुळे मग कंबर दुखणे, गुडघे दुखणे अशा पद्धतीचे आजार आपणास लागू होतात. त्यामुळे शक्यतोवर गर्भाशयाचे ऑपरेशन आपण करू नये आणि गर्भाशयासाठी मासिक पाळीच्या वेळेस जे पथ्यपाणी करायला पाहिजे, शरीराला आराम दिला गेला पाहिजे, अशी जर थोडीशी काळजी घेतली तर आपण नक्कीच या हाडांच्या आजारांपासून आपल्या शरीराचे रक्षण करू शकता. धन्यवाद.